नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पेपरमध्ये सर्व परीक्षांच्या पेपरमध्ये मराठीचे व्याकरणावरती बरेच प्रश्न विचारले जातात. त्या त्या प्र सर्व प्रश्नांमध्ये आता अलीकडे सर्वात जास्त कल आहे तो वाक्प्रचार, म्हणी, शब्दसमूह, अलंकारिक शब्द अशावरती देखील भरपूर प्रश्न विचारले जात आहेत. तर त्या अनुषंगाने आज आपण नवीन टॉपिक चालू करतोय, ते म्हणजे अलंकारिक शब्द. तर कोणकोणते महत्त्वाचे अलंकारिक शब्द आहेत आणि कशाप्रकारे पेपरमध्ये प्रश्न येऊ शकतात, चला तर मग सुरुवात करूयात या video ला. पहिला अलंकारिक शब्द आहे अकलेचा कांदा. काय म्हणतात त्यालाच? अकलेचा कांदा म्हणजेच असतं अतिशय मूर्ख माणूस. दोन, अडेल तट्टू म्हणजे काय? हट्टी मनुष्य. आता बघा, असे नवीन शब्द आले की आपल्याला पटकन अर्थ समजत नाही, त्यामुळे यासाठी तुम्हाला एकतर पाठांतराची आवश्यकता आहे किंवा रिव्हिजनची. जेवढं तुम्ही डोळ्याखालून घालाल तेवढे पटकन शब्द आले की तुम्हाला पटकन उत्तर देता येतं. पुढचा शब्द आहे अरण्यरोदन. अरण्यरोदन म्हणजे काय? तर निष्फळ प्रयत्न. अष्टपैलू म्हणजे सर्व गुणसंपन्न. बघा, आपण एखाद्याला स्तुती करताना म्हणतो की अरे ते तर अष्टपैलू नेतृत्व आहे, म्हणजे काय? सर्व गुणसंपन्न असं नेतृत्व, त्यालाच म्हणतात अष्टपैलू. ओनामा म्हणजे काय? प्रारंभ किंवा पहिला धडा, यालाच ओनामा असा अलंकारिक शब्द आहे. पुढचा शब्द आहे उंटावरचा शहाणा. त्यालाच काय म्हणतात? मूर्खपणाचा सल्ला देणारा. कपिला षष्टीचा योग म्हणजेच काय? दुर्मिळ योग. कर्दनकाळ म्हणजे सर्वांचा संहार करता किंवा तापट स्वभावाचा, त्याला अलंकारिक शब्द आहे कर्दनकाळ. कांचनभट म्हणजे पैशाच्या लोभाने म्हाताऱ्याला मुलगी. कुबेर म्हणजेच अतिशय श्रीमंत माणूस. कूपमंडूक या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे संकुचित वृत्तीचा मनुष्य. कोल्हेकुईला काय म्हणतात? शूद्र लोकांची ओरड. भोगीर भरती म्हणजे निरुपयोगी वस्तू किंवा अनावश्यक लोकांची किंवा खूप माणसे आणून केलेली भरती, त्यालाच काय म्हणतात? भोगीर भरती म्हणतात. गजांत लक्ष्मी म्हणजेच अतिशय श्रीमंती. कुबेर म्हणजे काय? आता आपण पाहिला जस्ट शब्द कुबेर म्हणजे श्रीमंत व्यक्ती आणि गजांत लक्ष्मी म्हणजे काय? तर अतिशय श्रीमंती. बघा, या दोन शब्दात कन्फ्युजन होऊ शकतं. परिस्थितीवर आणि व्यक्तींवर दोन शब्द आहेत हे अलंकारिक. गाजर पारखी म्हणजे कसलीही पारख नसणारा, त्यालाच काय म्हणतात? गाजर पारखी. म्हणजे कुठल्याच गोष्टीची कशाचीच पारख नाहीये, त्याच्यासाठी हा अलंकारिक शब्द आहे गाजर पारखी. गुळाचा गणपती याला अलंकारिक शब्द हा आहे, या अलंकारिक शब्दाचा अर्थ आहे मंदबुद्धीचा. गोगलगाय ला अर्थ निरुपद्रवी असा होतो. गंडांतर म्हणजे भीतीदायक संकट.
घडकेचे घड्याळ म्हणजे क्षणभंगूर. बावनकशी सोने म्हणजे अतिशय शुद्ध किंवा अतिशय प्रामाणिक मनुष्य असं जर कोणाला म्हणायचं असेल तर कोणता अलंकारिक शब्द उद्देशून वापरतात? तर बावनकशी सोनं म्हणजे अतिशय शुद्ध, प्युअर म्हणतो ना आपण, सोनं कसं आहे प्युअर, म्हणजे तसा उद्देशून शब्द वापरला आहे बावनकशी सोनं म्हणजे अतिशय शुद्ध किंवा प्रामाणिक मनुष्य होय. पुढचा शब्द आहे जमदग्नी, यालाच रागीट मनुष्य असं म्हणतात. टोळभैरव म्हणजे गावगुंड. बघा शब्दाचाच अर्थ आहे टोळ म्हणजे टोळकं थोडक्यात म्हण म्हणतो आपण. टोळभैरव म्हणजेच का काय अर्थ होतो तर गावगुंड. ढुढाचार्य म्हणजे प्रौढी मिरवणारा. तिरकम शेठ म्हणजे चकणा मनुष्य. इथेही बघा शब्दातच अर्थ आहे तिरक तिरकम म्हणजे चकणा मनुष्य. पुढचा शब्द आहे तुळशीत भांग, त्यालाच काय म्हणतात? चांगल्या घराण्यात वाईट व्यक्ती जन्मले ज जन्मणे यालाच तुळशीत भांग असं म्हणतात. त्रिशंकू म्हणजे धड ना इकडे ना तिकडे अशी परिस्थिती, त्याला त्रिशंकू म्हणतात. दळूबाई म्हणजे भेकड मनुष्य. त्राटिका म्हणजे कजाग बायको. बघा दिसताना शब्द फार अवघड दिसतात आहे, पण जर तुम्ही एकदा डोळ्याखालून घातले किंवा व्यवस्थित रिव्हिजन केली तर अतिशय सोपे शब्द आहेत. जरी परीक्षेला असे शब्द विचारले गेले तरी तुम्हाला हमखास मार्क मिळवून देतील. पुढचा शब्द आहे धर्मराज, त्यालाच सच्छील मनुष्य असं म्हणतात. नंदीबैल या अलंकारिक शब्दाचा अर्थ होतो अक्कल शून्य. पंक्तिप्रपंच म्हणजेच पक्षपात. पर्वणी म्हणजे दुर्मिळ योग असं म्हणतात. पाप्याचे पितर ला रोडका किंवा सडपातळ मनुष्य अशा दोन अर्थाचे शब्द आहेत. पुढचा शब्द आहे अकलेचा खंदक, त्यालाच अत्यंत मूर्ख माणूस असं म्हणतात. अमरपट्टा ला अमरत्वाचे आश्वासन असं म्हणतात. अर्धचंद्र म्हणजे ग गचांडी देणे म्हणजे अर्धचंद्र. अळवावरचे पाणी ला फार काळ न टिकणारे, हा एक बघा मोस्ट रिपीटेड अलंकारिक शब्द आहे, बऱ्याच परीक्षांमध्ये विचारला गेलाय, लक्षात ठेवा. अळवावरचे पाणी म्हणजे काय? फार काळ न टिकणारे. उंबराचे फूल म्हणजेच दुर्मिळ वस्तू. पुढचा अलंकारिक शब्द आहे एरंडाचे गुऱ्हाळ म्हणजे निष्फळ प्रयत्न. गुऱ्हाळ म्हणजे काय? कंटिन्यू एकसारखी प्रक्रिया चालू असते त्याला गुऱ्हाळ म्हणतात. परंतु एरंडाचे गुऱ्हाळ हा शब्द कशासाठी वापरतात? प्रयत्न तरी चालू आहेत पण ते कसले आहेत? निष्फळ प्रयत्न, म्हणून एरंडाचे गुऱ्हाळचा अर्थ होतो निष्फळ प्रयत्न. कर्णाचा अवतार ला उदार मनुष्य म्हणतात. कळीचा नारद हे तर आपल्याला सर्वांना माहिती आहे, आपण नेहमी वापरतो. कळीचा नारद म्हणजे काय? भांडण लावणारी व्यक्ती. कुंभकर्ण हाही सर्वांना ओळखीचा परिचयाचा शब्द आहे. कुंभकर्ण म्हणजे झोपाळू व्यक्ती.
पुढचा शब्द आहे कैकई म्हणजे दुष्ट स्वभावाची स्त्री. खुशाल चेंडू म्हणजे चैनी मनुष्य. गटारयंत्रला चकाट्या पिटण्याची जागा असं म्हणतात. गुरुकिल्लीला मर्म किंवा रहस्य हे दोन शब्द आहेत. गुलाबाचे फूल, एखादी नाजूक स्त्री किंवा नाजूक पुरुष हे दोन शब्द आहेत. गौड बंगाल हाही बघा आपल्या परिचयाचा शब्द आहे. गौड बंगाल म्हणजे काय? गूढ गोष्ट. पुढचा शब्द आहे घरकोंबडा. घराबाहेर न पडणारा त्याला काय म्हणतात? घरकोंबडा. चरपट पंजरी म्हणजे कंटाळवाणे लांबलचक भाषण ला चरपट पंजरी असं म्हणतात. चाणक्य म्हणजे कारस्थानी माणूस. जांबुवंत म्हणजे वयोवृद्ध नायक. ठणठणपाळ या अलंकारिक शब्दाला अर्थ काय आहे? तर व्यवहार शून्य व अक्षरशत्रू असे दोन्ही शब्द कश कोणत्या अर्थाचे आहेत? ठणठणपाळ. ताकपिट्याला शब्द आहे नवशिक्या कथाकार. तिरशिंगराव याचा अर्थ होतो तिरसट माणूस. तेलंगभट म्हणजे आगंतुक माणूस. बघा इथे आता तीर शिंगराव हा लक्षात कसा ठेवायचा, तर पुढचा शब्द आहे तीर, त्याच्यावरून तिरसट माणूस आणि तेलंगभट म्हणजे आगंतुक माणूस. असा शब्दावरून तुम्ही अर्थ लक्षात ठेवा म्हणजे पटकन तुम्हाला लक्षात राहतील शब्द. त्रिकूट म्हणजे तिघांचा समुदाय हाही शब्दावरूनच लक्षात राहतोय. दिवटा म्हणजे कुलक्षय करणारा असा याचा अर्थ होतो. पुढचा शब्द आहे ताटाखालचे मांजर. त्याचा अर्थ होतो ओशाळ मनुष्य. नखशिखांत याचा अर्थ आहे सर्व शरीरभर. नृसिंहावतार म्हणजे उग्र रूप धारण करणारा. पडत मूर्ख म्हणजे शिक्षित मूर्ख, म्हणजे पडत म्हणजे पडलेला आहे, म्हणजे शिकलेला आहे, शिकलेला मूर्ख म्हणजेच शिक्षित मूर्ख. पाताळयंत्री म्हणजे धोरणी मनुष्य, नेहमी काहीतरी राजकारण करत असतो, काहीतरी धोरण चालू असतं, त्याला पाताळयंत्री म्हणतात. पुतना मावशी म्हणजे सुंदर पण दृष्ट दुष्ट स्त्री, त्याला काय म्हणतात? पुतना मावशी. पोपटपंची या शब्दाचा अर्थ होतो अर्थहीन पाठांतर करणारा. म्हणजे फक्त पाठांतर चांगलं आहे पण त्या शब्दांचा कशा जे पाठ करतोय त्याचा काहीच अर्थ माहीत नाही, त्याला म्हणतात अर्थहीन पाठांतर करणारा म्हणजेच पोपटपंची. बोलघेवडा म्हणजे वाचाळ. भाकडकथा ला निरर्थक गोष्टी असा अर्थ होतो. महामाया म्हणजे जहाबाज पत्नी. मूकस्तंभ ला अबोल मनुष्य हा शब्द आहे. पुढचा शब्द आहे मेषपात्र, त्याला अजागळ किंवा कर्तृत्वशून्य असं म्हणतात.
यमपुरीचा अर्थ होतो तुरंग, तुरुंग. यमपुरीला तुरुंग म्हणतात. रामबाण म्हणजे खात्रीलायक इलाज. हाही शब्द आपला पराचयाचा आहे बघा. रामबाण म्हणजेच काय? खात्रीदायक इलाज, ज्याने तुमचा उपचार होणारच त्याला रामबाण उपाय असं म्हणतात. लंकेची पार्वती म्हणजे अत्यंत गरीब स्त्री. वाचस्पती म्हणजे वाचाळ मनुष्य. शकुनी मामा याचा अर्थ होतो कपटी मनुष्य. शेंदाड शिपाईचा अर्थ भित्राळ माणूस. श्री गणेशा म्हणजे प्रारंभ हा अर्थ आपल्या सर्वांना माहिती आहे. कोणत्याही गोष्टीचा आपण म्हणतो श्री गणेशा करा म्हणजेच काय? प्रारंभ करा. सुळावरची पोळी ला प्राणावर बेतणारे बेतणारे काम असं म्हणतात. सूर्यवंशी म्हणजे उशिरा उठणारा. पुढचा शब्द आहे बृहस्पती म्हणजे विद्वान मनुष्य. बोके संन्याशी ला ढोंगी साधू असा अर्थ आहे. भीष्म प्रतिज्ञा ला कडकडीत प्रतिज्ञा हा शब्द आहे. मारुतीचे शेपूट म्हणजे लांबत जाणारे काम. मुक्ताफळे म्हणजे वेडेवाकडे बोल. मोंगलाईचा अर्थ होतो अंधाधुंदी. रडतराव म्हणजे दुर्बळ भित्रा माणूस. राम रामरगाडा म्हणजे अतिशय गर्दी. लोणकढी म्हणजे समयसूचक थाप किंवा खोटी बातमी. वामनमूर्ती म्हणजे ठेंगू मनुष्य. शुंभ म्हणजे धष्टपुष्ट पण बुद्धीने मंद. पुढचा शब्द आहे शूर्पणखा याचा अर्थ होतो कुरूप स्त्री. सतीचे बाण म्हणजे दृढ निश्चय. सांबाचा अवतार म्हणजे अत्यंत भोळा माणूस. हिडिंबाचा अर्थ होतो कुरूप व कजाग बायको. अशा प्रकारे आपण नव्वदपेक्षा जास्त महत्त्वाचे अलंकारिक शब्द पाहिले आहेत. प्रत्येक परीक्षामध्ये अलीकडे हमखास यावरती प्रश्न विचारले जातात. तर प्रत्येक शब्दांचा अर्थ वेगवेगळा आहे, यासाठी तुम्ही पाठांतर किंवा रिव्हिजन करणं फार महत्त्वाचं आहे. याबाहेर एकही प्रश्न परीक्षेमध्ये येणार नाही, त्यामुळे हे सर्व शब्द तुम्ही व्यवस्थित अर्थ याचे करून ठेवा.
Thank you for watching. Please video ला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारचे कोणत्या टॉपिकवरचे video तुम्हाला पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा.